हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही फायनली आता देवगड डेपोला पोचलेलो आहे आणि आता इथून आम्ही सरळ हॉटेलमध्ये जाणार आहे. तर आता डेपोच्या समोरच चांगलं हॉटेल आहे. आता मी ते नाश्ता करून नंतर डायरेक्ट रूमवर जाऊ. आता आम्ही लॉजवर चाललेलो आहे. आमचं घर पडलेलं आहे, त्यामुळे आता आम्ही लॉजवरतीच राहणार आहे. तर आता तुम्हाला मी आमचा रूम दाखवतो. हा बघा रूम. तर इथे दिवसाला 500 रुपये भाडं आहे. तर हॉटेलमध्ये खूप भाडं असल्याने आम्ही जरा थोडं लांबच रूम घेतला आहे. तिथे डेपोच्या इथे 800 रुपये होतं, त्यामुळे आता आम्ही इथे घेतलं आहे.
काय तुला हवे? ती कमीच नाही करत, मला रागच बसतो.
आता आम्ही थोडा वेळ आराम करून आता संध्याकाळी पवनचक्की बघायला चाललो आहे. तर इथे जवळच आहे, जास्त वेळ नाही लागणार, 2 मिनटात आम्ही पोचू इथे. बघा मस्त असे उंच उंच पवनचक्की इथे आहेत. इथून पूर्ण देवगडला वीज सप्लाय केली जाते. तर 5 मिनिटात आता आम्ही देवगड बीचला जाणार आहे. तर माझा पुढचा व्हिडिओ हा देवगड बीचचा असणार आहे, तर तो व्हिडिओ पण नक्की बघा. तर हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतो आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.